मंडळी राम राम. आज आमनाकडे पोळा शे, त्यामुळे पोळाना सण साजरा करना शे आमपुढे जोरात तो बी. हे पहा, आमनाकडे बैल सजाडाना कार्यक्रम चालू जायचे. बैल एकदम जोरात सजाडना, या शिंग तासाना काम चालू शे. आता सर्जा बांधेल जे आपला सर्जा चारा खाई राहना आणि राजाना राहना शिंग तासाना कार्यक्रम. इकडे वडील त्या त्या घेजा पायी राहनात, या पोऱ्या राहनात. आता सायकल खेळीसन मस्तपैकी. पाऊसनं वातावरण शे, थोडा पाऊस असे वातावरण वाटी राहणं ते पुढे काय वसते पण पडे. आज पोळा असल्यामुळे पाणी तर 100% ही. पोऱ्यासनी रांगोळी काढी आणि मी सकाळी 7 वाजता उठीसन गाडी मस्त चकाचक धुई काढी, गाडी कशी चमकाय. आता ते आमनं बैलच ना शिंगड्यात तासनं चालू शे. अनिल दादा त्या शेत, या आमना माणूस शेत या कामले आणि या खंडू अण्णा त्या शेत. अजून एक माणूस शे विकी. हे पा, पाऊस चालू आहे जायचे आणि पाऊस एकदम जोरात पडाय ना भाऊ. ते तेवढा करता बैल आम्ही मजार शेडमा बांधी गेलचेत. ते शेड मजारच त्यासनी तासनं लाई दिलं. अनिल दादा त्या खंडू अण्णा आणि आमना मोठा आप्पा दादा त्या अहो विकी नाना शे. और आहे ना गेजास ना घुंगरू साफ करीसन, काही विषय नाही शे, जोरात काम चालू शे.
आज आहे ना खाऊ घे जावा ना तूच घ्यावा बर का. कधी लागणार पैसा आज तो काल पाहिजे. आज मी सुद्धा घेत आहे बस.
ए, तू कोणता पैसा दिदी दादा आज पोत माझे अशा दादागिरी कर रहा ना.
भडका घ्या आणि चोळी.
तो गाण निसता पिळका होय, त्याला दिदात दोन तीन त्या पाय त्या कोपरना कशा गसका बसेल काय त्याला.
काय मध्ये.
<laughs>
बैल इकडे चारा खाई राहणार. मग मी खंडू अण्णाला सांग म्हटलं, चाल भो त्या गावडा सोड, ते गाईसले मस्त आते धुई टाकूत आपण. आई पा खंडू अण्णांनी मग गाय धुवायला किती. हाई राजस्थानी गाय शे, आई 7 लिटर दूध देस मस्तपैकी. चारा चला दणक्या पण गडी नाही एकदम. इकडे पाऊस बी पड रहा ना बाहेर, एकदम वल्लगार वातावरण मा चल्ल वातावरण मा एकदम मजा ही रही. मी तर छत्री घेसन उभा राही भाऊ, मला तर एकदम पाणी लागी राहिला. खंडू अण्णाला म्हणतो, भाऊ तू धू पटकेशी, मी पास तुम्ही गंमत जोरात. ए पोरा.
ते
तो माणूस पाय बरं, आपले कसे व्हिडिओ काढितो. आपण छान छान दिसले पाहिजे.
<laughs> मग आता अनिल दादा सांगा भाऊ, बैल घे पटकीशी धुवाले, पण बैल काय ऐकी नाही रंदा. सर्जाला म्हणतं भाऊ चाल रे चाल रे चाल रे सर्जा भाऊ म्हटलं. थोडं माझ्या त्या बदामनं झाडशे, त्या बदामना झाडले बांधी दिदा सर्जा. एक गावडं इकडे बांध दिदं. ते अनिल दादाला म्हटलं भाऊ तू मस्त बैल धु, माले दुकानात फोन येलचे, मी दुकानकडे एक चक्कर मारी येस. दुकानकडे पका भाऊना फोन येल होता. मग मी आता निघलो दुकानकडे. यसले म्हटलं तुम्ही बैल धुवा, मी निघत दुकानकडे. मग मी तेव्हा दोस्तो मी आता गावात इला गेलचे. अटे आमना ते पका भाऊना चुलत भाऊना दुकानचे आहे टीव्ही ना, ते पॉवर सप्लायनं काम होतं काहीतरी, ते देवाले येणं होतं अर्जंट मजार. मग ई लागूत ते आमना पका भाऊन त्या पका भाऊना ह्या पॉवर सप्लाय देणं होता. पका भाऊना काका पका भाऊन त्या. <clears throat> मंडळी मी घरी लागू आटे चालूच यासनं कलर माराना काम, बैल धुवाय जायला शेत मस्तपैकी.
काय बाबा, मयुरी आचे.
ते कलरिंगनं काम चालू शे. आणि हाऊ भाऊ आते मस्त पुडी मळीसन ते एन्जॉय.
का हो, बरोबर आहे का नाही? आता इकडं तर काही नाही, पण गावात फुल रिक्स आहे.
नाही रे मग ते गावात जायचं लायकीच नाही वाटत मला. गावात बी जाणार नाही. एक तर काय काम आता काय नाही राहणार.
अनिल दादाला म्हणतो भाऊ आवर पटपट कलर मार पटकशी गाई कर भाऊ म्हटलं. 3 3:30 वाजी घ्यात आपण लवकर उजाळासाठी जाणं शे भाऊ म्हटलं. मारुतीना मंदिरले चक्रा मारण्या शेत भाऊ म्हटलं. पटपट आवर तू, टाइमपास काही करू नको दादा, आपण लवकर जाणं शे भाऊ, आटप आटप टाइमपास करू नको तू म्हणता. एककडे बैल सजरी राहणार, एककडे पुरणपोळीसनी तयारी चालू शे जोरात. एक पहा आठे पुरण बी करणं चालू शे. आई साहेब आते पुरणपोळ्या बनाडे मस्तपैकी, काही विषय नाही. आई साहेबनी पुरणपोळ्या चालू कर दिल शेत. हा भाऊ मना चिरंजीव शे शंभू राजे यानं चालू शे मस्त. आई साहेब त्याले पुरण मागी राहिना तो आई साहेबकडे एकदम जोरात.
आणि इकडे जोरात कार्यक्रम चालू शे बैल सजाडाना. आणि पोरं पण मस्त मदत करू राहणार. गंडू आनंद असले एकदम जोरात चालू शे. या पाटले शिक्का उमटाळ राहणार त्यासले. आणि आता मस्त पैकी.
खंडू कुठे गेला?
काय?
माझा मी काय म्हणतो, दोन ते बांधून होता आणि या ज्या म्हशी आहेत ना.
मित्र, संध्याकाळ 4-4:30 वाजी जायला शेत. आता सर्व अजून चहा पिवाना टाइम बी शे. आता सरासनी चहा पिवायला घेईल शे मस्तपैकी. ते चहा पितीन आणि पुन्हा आपलं चालूच आहेत पुरणपोळ्या जोरात कार्यक्रम. अहो, इकडे आता घरमजार चहा ना कार्यक्रम चालू शे. अहो पा, इकडे चहा गाळणारा चालू शे. ए भो, माले बी चहा द्या रे, माले बी चहा द्या रे. अहो, म्हणा चहा. असे पाहिले मित्र, आमनी एकत्र फॅमिली शे. एकत्र फॅमिली असल्यामुळे आमना घरमा मेंबर खूप शेत. आणि आमनी मुंबईनी बहीण बी येल शे, बहीणना पोरी बी येल शे तीस.
डबल हात.
आणि जोरात कार्यक्रम चालू शे. शिंगडासले डबल हात देवाय जायला शे.
ए.
आणि ते हाय या इकडे झुला टांगेल शे, या बैलसना झुला शे. बाहेर पाऊस आल्यामुळे वातावरण खूपच खराब शे. आई पाय काय सर चिगी चिगी चिकुलच चिकुल शे. मित्र, हे आपलं वावर वडाना कार्यक्रम बी चालूच आहे. थोडासा वावरनी लेवलिंग करी घेत म्हणतो.
अरे बाबू, ये बुवा, ये बाबा, हे काय?
<laughs>
मामी.
मित्र, आई म्हणे बाईशी बाईनी पहिल्यांदाच पोळ्या करायला घेल शे. ती बी पुरण्या पोळ्या बनाडस माहेरले. आते पद बनाडत आता इथे ईसन बनाड राहिनी. हाय बी पावाले मजाही राहिनी. तिने बी आता चार पाच पोळ्या बनाडीत बाजूला ठी दिद्यात ती.
अरे तो शूटिंग काढून राहिला ऑल इंडिया पण बरं का.
जाऊ दे आता, काय करणार?
एक गीत तुझा तो पहिला पालक राव.
आता चालूच यासना फुगा फुगाडण्या जोरात. हसणं बोलणं बी जोरात राहत यासनं वालं काही विषय नाही दादा. असं भाऊ मजा करतस म्हणा सालदार बी. या झुला टांगेल शेत. ते झुला बिला टांगीस मस्त बैल बनाडतीन. ते काही विषय नाही.
मित्र, एककडे आमना वाल्या पुरणपोळ्या चालू शे, एककडे देवना निवद चालू शे. देवले हनुमान रायाले दिवा काही त्या गवना पिठना लोळ्या बनाडतस त्या बनाडीसन ढाळण्या शेत. इकडे आमना माणसासन्या बाया शेत, या आज मदत करायला येईल शेत भांडा घासाले सन्न काही नाही. या आमच्या वहिनीन त्या तर डायरेक्ट गॅस ओट्टावर जाई बसण्यात, काही विषय नाही.
सांगून घ्या ना.
थांबा.
या.
कशाला आली?
हो.
आधी ज्यांनी सजवलं त्यांना त्यांच्यासोबत फोटो काढायचा होता ना.
यो.
अहो, नाना सोडा म्हणल्यावर
उडी मारेल.
किशोर धर, काढ दे. लेडी बाबांचे मोबाईल.
हमारे घर पे थोड़ा है.
मित्र, इथे जोरात फोटो काढाना कार्यक्रम चालू शे. मी बी सेल्फी मारी घेऊत म्हणतो एखादा आपलावाला.
ते बैल कोणता शे? नवा बैल शे.
हे पहा, आधी येते आमच्या वहिनीन त्या भाऊन त्या फोटो काढ ना.
नाही, तो धरायचा ना तेवढा. ए पप्पाकडे बाय बेटा.
ए म्हणावी म्हणावी जरा चालू आहे बघ.
तो फोन घे ना, त्याच्यात चांगला का.
आई जरा बघा. ये का बाई, ए बाई, ये ना बाई. चल चल चल. आओ आओ, ये ना, हात धरा पहिले.
मामी, एवढं नाही बघत कोणी.
त्या पोराला पहा बरं का.
अहो जरा. अहो, ते जर पकड बघा, ते पकड बघा.
शंभू, इकडे चल.
नाही नाही, तेच म्हणजे भाऊ तो सुटा बिटा ना तो डायरेक्ट.
नीट फोटो काढ.
बाकी रंगा करती. ताई, डॅडी कुठे? डॅडी आली, ताई कुठे?
नवीन चालू कर वाटलं.
ताई केस चाळून राहिले.
मामी.
ताईला म्हणतो मी, ताईला. अहो, ते तिकडून काही दिसणार नाही. चल चल.
मी स्पेशल काढेल.
परी, तू तिकडे राह. चालू, तिकडे राह. चल चल बघा.
ताई,
घाबरू नका.
चला.
ए बाई व, जा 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 बाई व, जा. ए माझं बच्च रडू राहिली इथं.
हाई आमनी एकत्र फॅमिली शे दादासो. हाई पूर्ण कुटुंब शे आमनावाला. आम्ही एवढा जण एकत्र राहतस. एकदम. हे आमना कामना माणसंच ह्या जोड्या आहेत भाऊ. ह्या दोन्ही जोड्या या भाऊनी बाई नाही शे, बाई शे म्हणजे ती आता येईल नाही साठी.
अनिल तर पडते.
तो लकी जास्त वाकडा होई गया पाहतो. तेच म्हणतं यंदा काय फोटो काढा नाही बैलांनी फोटो काढा नाही म्हणतं आणि सारखा
चला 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 चला.
हा वा.
बाजू.
पुढे वळ, पुढे वळ नाही अनिल, पुढे वळ.
मारू का रे?
बागेरे बागेरे जराशी बागेरे नवी गाडी किती ती म्हणून काय.
ये हमारे चालक ये बैल पुले बॉय थे और हमारे दादी ये यूट्यूब चैनल निकाल रहे.
काय नाही, काय पाच पाच.
पाच पाच तीन झाले हो बा.
मित्र हो, इथे शेजारच आमना हनुमान मंदिर शे, तिथे आम्ही चक्रा. मग गावात अजून एक मोठं हनुमान मंदिर शे पिंपळेश्वर मा, तिथे आटे बैलजोडी घी जाती ह्या. त्यानंतर यासले येवाले कमीत कमी रातना 8-9 वाजीच जाती.
ए पूजा ना ताट घे.
सोम्या, पूजेचा ताट सांग. राहू दे, गेले गेला असं का त्याला.
मित्र, बैलजोडी ही लागेल शे फिरसन. आते आपला घरनी पूजा करीसन, तसले शेडमा बांधी देतील माणसं. ते आमना आईसाहेब ना हातनी पूजा शे ही. आईसाहेब पूजा करायनी.
जोरात.
चालू आहे तुमचं.
ए, इकडे उभा राहा.
अरे ये ना, इकडे मध्ये ये ना.
चला का पोरींनो.
तुम्ही त्याला सोडा ना हो, तुम्ही सोडा ना त्याला.
मित्रो, आज ना व्हिडिओ जर तुम्हाला आवडणार होई तर आपला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि सपोर्ट करा मित्रो. आपला बागलांना तडका सर्वात वेगळा मित्रो. जय खानदेश.
बैलाच्या बाहेर टाका ना.
तो पहिले सकाळी तो वल्ला करा ना भाऊ.
उतरा खाली, उतरा. या खाली, या. इकडे या. या इकडे. खाली बाहेर आहे. बाहेर खाय आली. सरळ बाय.
मामी तुला घाबरतात ते बैल.
मामील सरा का.
मग बस रे.
मग तो
याला खाल धरी त्या. तुम्ही त्या अंगासारखा ना. कोण? तुम्ही.
मग मला काय जागा
ए, खंड्या, ये घे.
घबरे हाय ना, थांब ना. घबरे.
दोन सूप घेतले ना?
थांबा थांब. काय खायचं तुला? ये अंदर.
दोन्ही खाती.
घे. हळू हळू.
दोन्ही खाती.
हळू.
तू सोड ग.
हळू हळू.
ते बरोबर खाऊ घाल. ए, ती पुढे खाऊ घाल रे.
या.
बाई,
ए, ती पुढे खाऊ घाल.
खंडू.
त्यांनी पाड सुद्धा नाही
ताई, थोडे थोडेच द्या मग.
त्यांनी पाड सुद्धा नाही.
नाही नाही नाही.
गहू.
आलाय आमचा पोळा. ओके, एकदम ओके मध्ये. Thank you. Pola एकदम जोरात झालेला आहे.
हाय.
काही विषय नाही.